काऊन गाडी अशी करून राहिली?
पेट्रोल सरलं वाटते, पेट्रोल सरलं गाडीतलं.
तुमच्याकडून तर पेट्रोलही टाकणं नाही होत, कायले घेऊन फिरता गाडी?
आता मी काय, मला का माहीत होतं काय? पेट्रोल टाकलं होतं ना मी तिच्यात.
कोण्या कामाचा हे मड?
आता तुझ्या गावले जायपर्यंत
तुमच्या त्यानं पेट्रोलही टाकणं नाही होत व.
पेट्रोल टाकणं म्हणजे जेवढं माही कमाई आहे तेवढं टाकतो मी. काय पेट्रोल टाकणं नाही होत. आता संपलं असेल त्याच्यातलं.
का घरून निघायची तर भल्ली घाई होती आणि ह्या खटारात पेट्रोलही नाही टाकत. आता पैदल न्यायचा आहे का काय विचार?
मी काय देव घुमलो होतो का? आणि हे गाडी म्या मा महिन्याचं नाही घेतली, त्या बापान थोडी दिली मला. आता ती जास्त पेट्रोल खाते तर मी काय करू त्याच्यात? म्या टाकलं होतं त्याच्यात.
मग बाप काय देव घुमला होता का तुमच्यापाशी खटारा राहणार आहे म्हणून? याच्यात पेट्रोलही नाही भरत तर काहीच नाही.
म्या मागितली होती तुझ्या बाबाले गाडी, हुंडा देतो म्हणे. म्या म्हटलं हुंडा नाही, मला होंडा पाहिजे म्हणलं, तरी दिली नाही. मग आता हे म्या मा मेहनतीनं घेतली, त्या बापान नाही दिली मला गाडी. आता जसं झालं तसं झालं. तू आता कशी चालतं, पैदल चालतं का गाडीवर बसून चालतं हे सांग मला, जास्त बोलू नको.
माया बापा नाही होंडा तर हुंडा तर दिला ना.
असं किती हुंडा दिला का? इस्टेट दिली मले का 10 एकर वावर दिलं हुंड्यात?
किती काय देव, एवढी मोठी पोरगी दिली, आणखीन काय पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे म्हणजे मला होंडा पाहिजे.
काय तो होंडा घ्या, तुमची डंगरी भरा पेट्रोल ना चला. मग बापानं तर तुम्हाला होंडा दिला, आता जर हुंडा मागायला जाल ना तर तू कमरेवर दोन लाता खान आणि पोलीस केस वेगळी लागन.
हो का?
हो का?
मग का आता तुका मावर पोलीस केस लावायच्या फिक्रीत आहे का?
मग हे डंगरी काय करता?
बस तुला घेऊन जातो.
बसू का?
बस ना, बस बस.
बसतो ना, तुम्ही चला पैदल.
चालली मग,
चला ढकलत चाल ना,
चालतो ना. त्या भावाला फोन घेऊन लाव ना, बोलाव ना त्याले इथं.
चाल ना मग लावतो.
बरं गाडी चालू करून पाहतो मी.
पाहिजा बरं वाटत. काय हो पेट्रोल नाही भरत
अहो मी भरलं होतं. आता तुझ्या गाव आहेस किती दूर, इथं बोलाव ना त्या भावाले.
काहून हो?
थांब ना, असन थोडंसं काही थोडंसं टेंबर असन तर चालू तरी होईन, तिथपर्यंत थोडंसं जाईन.
काय थेंबर खास तेल टाका त्याच्यात.
अरे काय हो भाऊ, काय झालं?
अरे बोला, काही नाही, पेट्रोल संपलं वाटते गाडीतलं.
संपलं?
हा पाहिले
उशिरा तुमच्याच जवळ येऊन आलो होतो. अहो ते जे तुमची तुम्हाला हिर इकली होती, फक्त ते हिरच इकली होती, त्याच्यातलं पाणी नाही इकलं होतं.
हा हा, मग काय झालं?
जर तुम्हाला पाणी वापरायचं असन तर त्याचं वेगळं भाडं लागणार बा आपल्याला.
हा,
हो भाडं लागन आपल्याला. हो आताच सांगतो राजू.
मी तुमच्याच भेटीला येणार होतो रस्त्यानं. आता रस्त्यानं लागलो तुमचं गाव लागतेच म्हणलं, म्हणून तुमच्या घरी येणारच होतो भेटीले. काऊन का तुम्ही जे विहीर इकली आहे ना, त्याच्यात जे तुमचं पाणी आहे ते पाणी तुम्ही लवकर खाली करून द्या, नाही तर ते मा विहिरीत तुमचं पाणी ठेवायचं मले भाडं लागन.
हा मायाबीन मी याच्यावर भारी पडायला आलो तर ह्या तर मावरच भारी पडला. आता काय करा?
हो, आपण जे बोललो ते लक्षात ठेव जा, आपल्याला विहिरीतलं पाणी खाली करून लागन. आत्ताच सांगू राहिलो.
अरे तुम्ही या दूरच्या आहे काय राव? वापर ना हो, जेवढं पाहिजे तेवढं पाणी. रिकामी झाली चालते, पण तुमच्या अजून भाडं नाही घेत राव आता.
हा हा, तेच तर म्हणून राहिलो बा. तुम्ही आता तुम्ही म्हणलं म्हणून मला तसं म्हणा लागलं. हा, आता काय करता तुम्ही? तुम्ही म्हणलं कसं पाणी आहे बा माया, म्हणून मी तसं म्हणलं तुम्हाला, नाही तर मी का तुम्हाला का पैसे मागणार आहे का? जाऊ द्या.
चल ना,
हा चला येतो मग. हा, तुला राखी बांधायला नाही आता भावाले.
बरं बरं ठीक आहे ठीक.
पेट्रोल आहे का तुमच्याजवळ?
नाही नाही राजू, ती आताच 30 रुपयाचं टाकला. आता हेच तर घरी घरपर्यंत जाते का नाही जात तुमचं तुम्ही पाहत बसा, मी नाही घेत काही.
बरं जा मग, आम्ही जातो आता.
हो पाहत बसा तुमचं तुम्ही.
पाहतो हिच्या भावालेच बोलावतो, भोकाच्या माय बिन राखी आली अंगाच्या माय.
पाहत बसा काय.
बोला ना बोला ना त्या भावाले लावणं फोन.
द्या फोन.
थांब,
चला ढकलत.
ढकलत काय म्हणजे काय इथपर्यंत काय ढकलतच नाही का तुले?
मग
हा,
तयारी तर मोठी भारानं करायला लावली होती मले.
काय तयारी तयारी लावून राहिली, घरी जाऊन वापस घेऊन तुले.
नाही नाही, चला ना आता, चल ना, चला.
हा चालला जाईन घरी. ये त्या भावाले बोलावतो घरी, तिकडे राखी बांधले.
आता घर जवळच आहे, चल ना आता, गाव जवळच आहे ना.
काय घर जवळ आहे तुला धंदा मोठा.
असं जर चालन तो उद्या पोचू आपण.
मग उद्या गेलं तर काय तुला काय राखीच बांधणं आहे ना?
रक्षाबंधनचा दिवस आहे आजचा.
हा, रक्षाबंधन आला अंगात. कोणाला मागून पाहू का पेट्रोल?
माग ना, कोणी दिसत तर नाही आहे.
नाही, गाडी येऊ राहिली एक तिकून. घेऊन काय तो
हाय वाटते, माग ना.
उतर बरं, त्याला त्याला थांबवतो. हा अरे दादा, गाडी हा पेट्रोल पेट्रोल पाहिजे नव्हतं, थोडीशी गाडी बंद पडली आहे.
हा का?
मग
अरे वा बाबाशी पोटात टाकायचं आहे, गाडी टाकायचं नाही आहे. हे पाहिजे काय?
हे नाही पाहिजे. पेट्रोल आहे का तुमच्याजवळ?
नाही, या पोटात टाकायचं बस. आता माझ्यातच तर नाही आहे काही, माझी गाडी बंद पडली.
मग आता काय धक्काच आणली का?
मग काय तर हे आता तिकडे तिकडे होते बा.
हा हो का?
आलो कसंही तुम्ही ते असून तर काय द्या याच्यात काढा
माझ्याजवळ कुठं आहे हो? हे नाही पाहिजे आपल्याला. पेट्रोल नाही आहे का काहीच?
काहीच नाही राजू, हे फक्त पोटात टाकायचं आहे आता. हे पाहिजे काय त्यांना होते का चालू गाडी?
कुठं नाही, यानं नाही होत चालू गाडी.
मग आता काय करता राजू? पा मला देऊन द्या पेट्रोल असून तर.
आता तुम्ही राहू द्या. नाही आता तुम्ही निघा, चला तुम्ही, चला चला.
धकवा मग, धकवा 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 थोडीशी धकवा राजू, धकवा.
हा हा हा, थोडासा धक्का देतो.
अरे धकवा धकवा
चल जाय जाय.
हो धकवा.
जायचो बरोबर. Bye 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 bye. माय बिन असेच भेटन का बेवडेन बावळे? कसं गाव आहे हे, या गावातूनच येऊ राहिले सारे.
त्या बेवड्याला द्यायचा होता हात.
बेवड्याला म्हणजे आता त्याला मी म्हटलं पेट्रोल मागतो बा, तो आता तो म्हणते मी उतारा उतारा नाही म्हणून राहिलो.
दिला का मग त्यानं पेट्रोल?
तो म्हणते दारू देतो, पेट्रोल नाही आहे म्हणते. तो मलेच मागू राहिला पेट्रोल.
पेट्रोल दे.
हा लावला का फोन?
फोन दिला का माझ्याजवळच? फोन लावले
कोण फोन थैल्या जाया थैल्याचं घे ना.
दे ना अण्णा, मी लावतो ना.
त्याला लावून तर एवढ्या वेळचं बोंबलू राहिलं तर लावून नाही राहिली ना. आता फोन काढल्याबरोबर अशी करू राहिली कुत्र्यासारखी. पटकन लाव.
हॅलो दादा, कुठं आहे तू? हो, मी आपल्या गावच्या रस्त्यानं आहो. हे यायच्या डंगरीतलं पेट्रोल संपलं, पैदल आणून राहिले मले. तू येतं का? हो, आपली कार घेऊन ये ना. हो कार ये मग लवकर, सापडतोस आम्ही रस्त्यानं. हा हो, ये ये ये, ठीक आहे. हो आहे हे सोबत. हा हो हो, येता ना मग नक्की? हो, आपली कार घेऊन ये जो, कार कार. हो हो हो, ठीक आहे मग ठेवतो दादा. येऊन राहिला माझ्या भाऊ कार घेऊन.
बापरे, कार कवा घेतली त्या भावानं तिच्या मायला.
येते ना आता, थांब ना.
ये ना. हा चल मग तोपर्यंत धक्का पैदल जाऊ.
चला ना, मी बसतो ना, माझे पाय दुखू राहिले हो लय.
माये पायन किती दुखत असन तुले, काय धकावते नाही तुले गाडीवर बसून तिथे डबल धकावत नाही तुले.
मग आता हायच किती दूर, चल ना आता.
चल ना आता. असं कर, तू गाडी चालव, मी बसतो मागून.
नाही, गाडी चालवता आली असती मी तुम्हाला नेलं असतं, पण मला गाडी चालवता नाहीत ना. बसू का हो?
बसू नाही, पैदल चाल अशी. मी काय तुले काय,
बसतो ना थोडस, पाय लय दुखू राहिले हो माय.
चाल पैदल. चल ना पट्टा पट्टा.
काय पटापटा चाला म्हणता, आधीच पैदल चाला लागत आणि त्याच्यात पटापटा चाला म्हणता. हात देऊन का माझ्या गावातच चालली.
त्या गावात चालली का ते?
हो मग गावात चालली ना.
मग आतापर्यंत झोपली होती काय तुझी एसटी आली तर?
मग आता काय करता, ती एसटी गेली तर?
अहो मला सांगायचं लागत होतं हे त्या गावची एसटी म्हणून हात देऊन थांबवली असती, तुला पाठवलं असतं. मी आलो.
तुम्ही गेले तर नाही समोर.
मला काय, मी काय देव घोमता आहे का तुमच्या गावची?
मग
आता गेली ना ते.
लय दूर गेली हो आता.
हो ना, आता ते एसटी
गेली तुमच्या बाई माई एसटी.
त्या मला सांगितलं असतं तर मी हात देऊन थांबवली असती गाडी.
मी न सांगितलं तुम्हाला माहित नाही का इकडे चालली तर माझ्याच गावची एसटी असन म्हणून.
गेली आता, बोला त्या भावाले.
गेली. थांबा, माझ्या भाऊस येते आता कार घेऊन.
हो, कार घेऊन येते मोठा.
हो मग मोठा म्हणजे माझ्या भाऊच कसं आहे, राखी भाई बहन का है प्यार.
हो थांब ना, रक्षाबंधन सांगतो ना तुले.
चल ना, रक्षाबंधन आहे ना. सांगतो ना तुले.
कवा येते त्या भाऊ?
काय काऊन चक्कर मारता?
बस बस.
बसू का?
नाही चालू नाही, नाही गाडी बंद आहे ना आपली.
बसतो ना.
बस म्हणजे गाडी चालू असताना बस.
समोर बसू का डिक्कीवर?
डिक्कीवर नको बसू, कुठंच नको बस. येते तुया भाऊ कार घेऊन येते ना, तर त्या कार मध्ये पहिले मी बसन.
हो
त्या भावाचं पाहू मग काय करायचं आहे तर, आणि हे गाडीचं पाहू मग काय करायचं आहे तर.
हो हो हा
आता फक्त चाल तू पैदल पैदल गाव जवळ कर.
हो
हा तसंही मार्टिन लुथरनं सांगितलं आहे, तुम्ही जर उडू शकत नाही तर तुम्ही चला, नाही तुम्ही धावा, आणि धावू शकत नाही तर तुम्ही चाला, आणि चालू जर शकत नाही तर तुम्ही रेंगत रेंगत चाला, पण तरी समोर चाला, असं सांगितलं आहे त्यानं.
हा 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 पण त्याला एवढं रेंगत रेंगत धावत पळत पडझड करत त्याला जायचं तरी कुठं आहे?
हा आता मला का माहित, त्यानं सांगितलं असं म्हणून मी तुला सांगू राहिलो. मी ऐकलं होतं कुठं व्हायचं.
हो का?
हा येन का नाही येत तुया भाऊ आत?
यांना हो, माझा भाऊ येते ना, माझा भाऊ खोटा काही बोलत नाही.
हो ना, कार घेऊन आला पाहिजे ना, पण कार घेऊनच आला पाहिजे.
कार घेऊनच येते.
हा नाही तर आपल्याला मग काही खरं नाही आपलं.
हो काय खरं तर नाहीच आहे आपलं.
आता भल्ली गरमी होऊ राहिली, बसतं काही तर सावली.
पाणी संपलं हो.
चल मग त्या तिथं पाणी आहे, तिथून घेऊन येऊ.
डबल मांग चालता
डबलच जाऊ, तिथं पाणी आहे ना. चल
काय गाड्या.
हा चल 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 फट
चला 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 चला. थांबा ना हो, एवढं पटापट जाता काय?
चल ना पटापट, बस गाडीवर बस.
बसू? अरे बापा थकली हो मी.
हा
हो पाहिलं दुखू राहिले. काय बाई, या माणसाच्या पेट्रोल पायी सारी माझी तयारी खराब झाली.
तुझी तयारी खराब झाली माया, तर इकडे पाणी पाणी होऊ राहिलं कुठं कुठं.
एवढी चांगली तयारी केली होती मी ना.
अहो घाम किती येऊ राहिला, कुठं कुठं नाही चालला घाम, तुला काय सांगू आता मी.
आ?
हो
हम्म.
तर तिथं चाल, तिथं विहीर आहे, तिथं पाणी पिऊ आपण मग.
हो हो चाल ना.
हा रक्षाबंधन लय अंगात आलं बाप,
हा गरमी
गरमी तर होऊनच राहिली ना.
लयच होत आहे हो गरमी.
तिथं पाणी आहे, पाणी पिऊन घेऊ. उधर
चल
4-5 दिवस बसूनच राहशील तिथं.
हा
कवा आहे तिथं भाऊ?
ये ना आता मा भाऊ.
बस इथं.
कुठं? अरे बाबा
अजून कुठे गेला माझ्या जवई बहीण का दिसून नाही राहिला. हा माणूस दिसते, याला विचारतो बरं मी. भाऊ तुम्हाला दिसले का इकडे दोघं जण आहे नवरा बायको? इकडे आहे बसले कोणतरी आहे काय? हो बरं बरं, पाहतो पाहतो मी, पाहतो, दिसून राहिले मला.
नाही बसले.
हो आहे वाटतं. धन्यवाद सांगितल्याबद्दल. येतो मग. हा हो हो. मार हलाला माया जवई भयानक थोडस आलाय नाही, बायकोला घेऊन चालत चालत तिथं बसला आहे महाराजांनी. आला जवई भल्ला बसला आहे, थोडस आलाय चालत चालत बहिणीला घेऊन माया आई तर बसलाय चांगला भाष्य. आणि
घे पाणी पे. कवा येते मसण्या भोकाचा तर त्याच्या गाडीला ऍक्सिलेटर नाही वाटते. एवढा वेळ उरायला तरी आला नाही. आता संध्याकाळ होईल ना.
अहो ते पा मा भाऊ आला.
कुठं का भाऊ?
ते ते हो मा भाऊ हे का होय?
कुठं आहे?
अहो हे हे काय?
कुठं आहे? हा
अहो हे काय होय माया भाऊ?
राम राम हो जवई.
अरे तुया भाऊ तर दिसला, पण कार कुठं आहे?
हे काय होय? हेच होय आमची कार. आम्ही यालेच कार म्हणत असतो.
हे होय कार?
मग हे कार होय ना आमची.
हे होय कार?
मग मग कार म्हणलं कार, आम्ही यालेच कार म्हणत असतो.
तू तर कार म्हणे, त्या भावाजवळ कार आहे म्हणे कार.
इथं नाव कार हाय.
तू मजाक करू राहिली काय? तू मजाक करू राहिली काय?
मी काय मजाक करू?
हे कार होय?
हे आमची कार होय कार. दादा काय होय हे आपली?
कार कार नाव आहे इथं कार,
हा कार आहे नाव.
अरे हे कोणती कार होय? तू कार घेऊन येतो म्हणे ना.
मग कारच होय, कार आहे.
हेच तर कार होय, इथंच नाव कार आहे.
आता हे कार आणली, तिच्यावर आपण जाईन कसं?
तुम्ही समोर बसा, गाडी तुमच्या डोक्यावर घेऊन घ्या.
मी मा गाडी डोक्यावर घेऊ, त्याच्यापेक्षा पैदल गेलेलं असतं तर ते बरं झालं असतं.
हो एवढा मला दुरून भाऊ आला चालत कार घेऊन, आणि तुम्ही म्हणता का पैदल गेलो असतो?
मग आता राखी कुठे आहे?
राखी आहे
आण बांध आता इथंच नाही, इथूनच वापस चाल घराकडे लवकर.
काहून बांधीन, मला घरी जायचं आहे.
घरी म्हणजे तुझ्याच भाऊ आहे का? आमच्या बहिणी नाही आहे का? आमच्या बहिणी आल्या घरी.
नाही माझा भाऊ एवढा दुरून चालत आला, काही बोल ना दादा.
जवळ बुवा घर नेतो बहिणीले.
घरी आणि मी
हो तुम्ही या पैदल, नाही तुम्ही वापस चालले का?
तुम्ही राहून जा,
वापस?
हो मग मी माझ्या बहिणीला नेतो बसून, तुम्ही या पैदल गाडीनं.
मी नाही येत पैदल पैदल, काही बसून बसून नाही. म्हणजे मले हे तर तुम्ही चिवत्या बनवलं मले.
मी चालली.
तू म्हणे त्या भावाजवळ कार आहे, कार मध्ये येते म्हणे, आणि ह्या सायकल घेऊन आला त्या भाऊ.
हेच तर कार होय, हिचं नाव कार आहे.
हेच तर कार होय आमची, कार आहे.
हाव काय
हा
हा
हे का? मग तुम्ही असं करा, तुमची कार माझ्याजवळ द्या आणि माय हेलिकॉप्टर उडवत घेऊन या तुम्ही.
हा हा.
हल्लो का?
हो जवळ तुम्ही एवढ्या दूरून येता तर गाडीत पेट्रोल बिट्रोल टाकत जा ना, का उगाच आम्हाला त्रास देता?
त्रास देता म्हणजे म्या तुम्हाला इथं बोलावलं तर तुम्हाला त्रास झाला, आणि हे तुमचं झोमाळण मी एवढ्या वर्षापासून वागू राहिले तर तुम्हाला त्रास नाही. तो माया त्रास कुठे गेला मग? हा मी एवढ्या तुम्हाला अशी फिकर आहे का माझं एवढ्या दुरून आला बा गाडीवर, त्याचं पेट्रोल सरलं तर तिकून एखादं पेट्रोलची बाटल, तिच्यात पेट्रोल काही टाकून नाही आणलं आणि काही नाही. आणि अरे
टाकायला पाहिजे पेट्रोल.
तुम्ही सांगितलं नाही होतं माझ्या भावाले का पेट्रोल संपलं म्हणून माझ्या गाडीतलं?
मग फोन म्या लावला होता का त्या लावला होता?
मग
त्या सांगायला लागत होतं ना का बा दादा एखादी बॉटल पेट्रोल घेऊन येतो, आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, असं सांगायला काय झालं तुले? हा चालले मोठे आणि तुम्ही मला बोलू राहिले.
हो.
मग
हे एवढ्या दिवसाचं वागू राहिलं, तुमच्या इकडून वागून झालं असतं का?
काय वागून राहिले?
हा आलो का तुम्ही? ते माय हेलिकॉप्टर उडवत घेऊन या, मस्त उडते हवेत. आलो का आलो का?
हे हो जावई, हे कार फक्त मीच चालू शकतो, माझ्याशिवाय कोण चालू शकत नाही. या कारले ब्रेकही नाही आहे आणि ऍक्सिलेटरही नाही आहे.
ऍक्सिलेटर नाही आहे. हे कार फक्त माझ्या भाऊच चालू शकते.
त्या भाऊ आला ना इथपर्यंत चालवत, आणि त्या भाऊ काही आठवा आजोबा नाही आहे जो हे चालू शकते, हे मी चालू शकतो ना.
हो. मग हो.
त्या भावाला सांग आता हे हेलिकॉप्टर उडवत घेऊन ये म्हणा, आम्ही ह्यात या कारनं जातो म्हणा, लवकर सांग नाही तर इथून वापस नेईन घरी.
दादा, आमची हेलिकॉप्टर चालवशील का?
चालून पाहतो बा, जमलं तर बरं, आणि टाकून देईन तिथं.
हो, तसं कसं टाकून देतो आणि चाललं येतो.
हा बस बस.
ठीक आहे उडा. आलो का?
पाहिलं जवळ बुवा, याने ब्रेकही नाही आहे, ऍक्सिलेटरही नाही आहे.
काही नाही होत, आम्ही चालवलं नाही काय?
हा पाहिजा मा बहिणीला पाडसान काय?
माय नाही पाडत नाही मी, माय
तुमच्यावर भरोसा नाही आहे,
हो दादा,
माय हेलिकॉप्टर घेऊन येतो.
तुमच्यावर भरोसा नाही आहे.
भरोसा हे बिना भरोसा दिलं का तुम्ही?
हा माझी बहीण जर पडली तर पाहिजा तुम्ही. हा लक्षात ठेवजा.
हा हो हो, माय हेलिकॉप्टर घेऊन येतो फक्त.
हा पाहिजा फक्त, ब्रेक नाही आहे.
हा
आराम जा.
हा.
बसू का दादा?
अरे
रमाने येजो.
हा
हा
तुमची कार होय का उंट होय हो? उंटावर बसल्यासारखं लागायला लागलं.
बस ना आता, कार होय ना ते आमची.
कार आहे कार. जवळ बुवा, माझ्या बहिणीला बरोबर घरपोच नेजा.
हा हो
तुम्ही का नाही नेलं ते हेलिकॉप्टर तुमच्या अंगावर आपटतो तिथं आणून.
हा तसंच करतो दादा.
नाही नाही मी बरोबर नेतो ना. आणि माय का हेलिकॉप्टर बरोबर नाही आणलं तर ह्यात बहिणीला तुमच्या अंगावर आपटतो. बरोबर ठेवजा.
हा
हो हो लक्षात ठेवजा.
बरोबर बरोबर दादा, आराम ना.
आरामाने येजो दादा.
हा हा
सायकलला ब्रेकही नाही हो, नाही पाडत, चालवतो ना.
हा पाडान का? का सायकल नाही चालवता येत?
कार होय नाही सायकल थोडी होय.
मग कार होय ना आमची. पाहिजा नाही तर पाडा ना म्हणा. रमण चालवलं दादा. आरामाने येजो. अहो चप्पल पडली ना, कसं चालता
हा अरे चप्पल नाही धरतायत का बरोबर तुले?
मग? समजत नाही का तुमचे? वा बिचारा मग भाऊ कसा तुमचं हेलिकॉप्टर घेऊन येत आहे. हा
चल बरोबर येजा, बरोबर येजा आरामानं.
हा हा, तुम्ही जा, तुम्ही जा.
हा
भोकाळ हेलिकॉप्टर.
माय कार सांगितली कार, माया भाऊ कार आणते म्हणे. आता चला सायकल ना.
चला घ्या.
हेलिकॉप्टर घेऊ घेऊ भोकाळ हेलिकॉप्टर आहे, पुरं घामाधोका झाला माणूस.
मी काय म्हणतो तृप्ती, लवकर घरी चाल.
काय? हा.
त्या भाऊ येते हेलिकॉप्टर घेऊन.
हा.
तू त्याला राखी बांध आणि फटकन गावले वापस चाल.
हा. हा.
हो फटकन, समजलं ना तुले?
हा.
बस.
चला.
बहिणीचा नवरा नकाच करा दिल्ल माय मळ मारून मस्त की ते गेले मस्त. भोकाळ हेलिकॉप्टर आहे, दिल्ल माय मस्त की.